नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. आपण बऱ्याच प्रकारची भजी करतो, पण मी आज तुम्हाला कोथिंबिरीची पाच मिनिटात तयार होणारी कुरकुरीत आणि चवीलासुद्धा छान होणारी कोथिंबीर भजी कशी करायची ते दाखवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने. चला सुरू करू. एक गड्डी कोथिंबीरीची घेतली, दोन ते तीन वेळा पाण्याने चांगली स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवली. एक वाटी बेसन पीठ घेतलं, आपण लागेल तसं बेसन पीठ वापरणार आहोत. दोन चमचे तांदूळाचं पीठ, लसूण, मिरची याचं बारीक असं वाटण, एक चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात आधी आपण कोथिंबीर अशी सुरीने मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. जास्त बारीक चिरायची नाही, बारीक चिरली तर आपली कोथिंबीर भजी कुरकुरीत होणार नाहीत, म्हणून अशी लांब आकारामध्ये चिरून घ्यायची, म्हणजे आपली कुरकुरीत भजी तयार होतात. आता कोथिंबीर सगळी चिरून झाली आणि एका भांड्यामध्ये मी काढून घेतली. लसूण मिरची बारीक केलेली यामध्ये घातली. ओवा असा हातावर चोळून घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं. एक चमचा हळद घातली. दोन चमचे तांदूळाचं पीठ घालायचं आणि चार चमचे आपण आधी बेसन पीठ घालणार आहोत. लागेल तसं आपण बेसन पीठ नंतर घालणार आहोत. आणि हे आपल्याला चांगलं आधी मिसळून घ्यायचं आहे. अंदाज घेत घेत आपण यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत. आता परत मी यामध्ये तीन ते चार चमचे बेसन पीठ घातलं. तुमची कोथिंबीर किती आहे त्या प्रमाणात बेसन पीठ घालायचं आहे. आपण कोथिंबीर भजी करतो आहे त्यामुळे बेसन पीठ जरा कमीच घालायचं आणि थोडंसं पाणी घालून हे पीठ असं चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. बेसन पीठ जास्त घातलं तर आपली भजी कुरकुरीत होणार नाहीत, म्हणून प्रमाणात बेसन पीठ घालायचं. पीठ बघा छान आपलं मळून झालेलं आहे आणि मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी आधीच ठेवलं आहे. तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि वाकडी तिकडी अशी ही भजी तेलामध्ये आपण सोडून घेणार आहोत. जशी आपण कांदा भजी सोडतो तशीच वाकडी तिकडी ही भजी तेलामध्ये सोडून घ्यायची. खालच्या बाजूनी छान भजी तळली की मगच आपण ही भजी उलटवून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी छान अशी आपण कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घेणार आहोत. बघा आपली भजी छान अशी तळली गेलेली आहेत आणि आता ही भजी आपण काढून घेऊया. मोठ्या झाऱ्यामध्ये अशी भजी काढून घ्यायची म्हणजे यामधलं तेल चांगलं निथळलं जातं. आणि सगळी भजी बघा मी अशीच करून घेणार आहे. तुम्ही या कोथिंबीर भज्याचा आवाज ऐकू शकता, एकदम कुरकुरी छान आपली ही कोथिंबीर भजी तयार झाली आहे. पावसाळा विशेष पाच मिनिटात तयार होणारी आणि खमंग खुसखुशीत कोथिंबीर भजी या पावसाळ्यामध्ये एकदा करून बघा. तुम्हाला ही कोथिंबीर भजी थोडी तरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.